सोलापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. दोन हजार चारमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेला जन्म घातला आहे. ही योजना पूर्ण करण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव व लातूर या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी बरोबर घेऊन आपण लोकसभेत आवाज उठवू व ही योजना पूर्ण करण्यासाठी तसेच उजनी जलाशयातील गाळ काढून या धरणाची पाणी पातळी वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू, असे आश्वासन नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिले. खासदार मोहिते पाटील यांनी शुक्रवारी नवी दिल्ली येथील संसद भवनाला भेट देऊन खासदारपदी निवडून आलेल्या प्रमाणपत्राची नोंदणी संदर्भातील कागदपत्रांची पूर्तता केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी संसदेत प्रथमच आपल्याला वेगळा आनंद मिळाल्याचे सांगितले. ते म्हणाले की, विजयसिंह मोहिते पाटील व स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभेचे तर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राज्यसभेचे नेतृत्व केले आहे. माझ्यासाठी हा अनुभव नवीन आहे. मी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदेमध्ये काम केले असल्याने संसदेतील कामासाठी मला शरद पवार व विजयसिंह मोहिते पाटील यांचे मार्गदर्शन लाभेल.